नमस्कार, मी Swati आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी blouse शिवायला बसलेले आहे. हा जो blouse मी शिवत आहे हा पार्टीवेअर साडीचा blouse आहे आणि याची जी आहे ती नवीन आता नवीन ट्रेंडिंगला जी स्लीव्ज आहे तशी शिवायची आहे. ती खाली लेस लावतात ना लटकनची, ती लावून. तर हे बघा की मी माझे काम कसे मॅनेज करते हे मी तुम्हाला सांगण्याचा या व्हिडिओमधून छोटासा प्रयत्न करत आहे, जेणेकरून तुम्हाला काहीतरी मदत होईल. मध्येच आमच्या आजी आल्या होत्या, त्या मला त्यांनी जी आता गावाला साडी घेतलेली होती ना ती दाखवत होत्या. खूप छान साडी होती ती आणि त्याच्यावरचा blouse त्यांना शिवायचा होता. पण मी म्हणलं आता नाही, लक्ष्मीच्या वेळेस म्हणजे गौरायांच्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही येताना परत त्यावेळेस मी तुम्हाला शिवून देईन म्हणून त्यांनी तिथेच कपाटावर तो blouse आणि साडी ठेवून दिली. आधी मी माझा छोटासा प्रवास तुमच्याबरोबर शेअर करते की मी हे काम करायला कशी सुरुवात केली. तसे तर मी 10वी झाल्यावरच blouse शिकायला सुरुवात केली होती. त्यावेळेस प्रिन्सेस कट असा काही एवढा ट्रेंडमध्ये नव्हता. त्यावेळेस कटोरी आणि फोरटक्स हे दोनच blouse जास्त चालत होते, त्यामुळे मी ते दोनच blouse शिवायला शिकले होते. नंतर मग माझे लग्न झाल्यावर इथे मी जिकडे राहते ना तिकडे एकच ताई blouse शिवायचं काम करत होत्या, पण त्यांनाही मणक्याचा आजार झाल्यामुळे त्यांनी ते काम बंद केले. पण इथं आमच्या आजूबाजूला सगळ्यांना माहीत होतं की मी माझे माझेच तेवढे blouse शिवत होते म्हणून. त्यामुळे इथल्या एक काकू होत्या, त्यांनी मला विचारले की माझे पण blouse शिवून देतीस का? पण मला त्यावेळेस एवढा कॉन्फिडन्स नव्हता की मी त्यांचाही blouse शिवेन. मग मी त्यांना सांगितलं थोडंफार इकडं तिकडं जाऊ शकतो, तर त्या म्हणल्या चालेल, मी तसं ॲडजस्ट करून घेते, पण माझे blouse शिवून दे. मग मी त्यांना त्यांचे दोन blouse साडीवरचे, काठपदराच्या साडीवरचे होते ते दोन blouse शिवून दिले. तर त्यांना ते छान बसले. मग ते छान बसल्यावर त्यांनी असेच म्हणजे कुठे गेल्या की त्या सांगायच्या की मी शिवते म्हणून. पण मला असं माहीत वाटलं नव्हतं की माझे हे जे काम आहे ते इतके वाढेन की मला बसायला देखील वेळ भेटणार नाही. आणि नंतर अशा पद्धतीने मग हे काम वाढतच गेले. एकाच्या तोंडून एक, एकाच्या तोंडून एक असे सांगत गेले आणि मग नंतर blouse शिवायला येत गेले. तर यामध्ये देखील सुरुवातीला मला प्रिन्सेस कट blouse हा येत नव्हता. त्यावेळेस कटोरी blouse आणि फोरटक्स blouse हे जास्त चलत होते. नंतर मग मी हळूहळू यूट्यूबला बघून प्रिन्सेस कट blouse देखील शिवले. सुरुवातीला प्रिन्सेस कट blouse येत नाही म्हणून मला विचारून खूप जणी अशा निघून जायच्या की नाही येत म्हणलं की. मग नंतर मी काय केलं, हळूहळू व्हिडिओ बघत गेले आणि पेपर कटिंग स्टिचिंग माझाच एक blouse शिवून बघितला तर तो छान बसला. नंतर मग मी प्रिन्सेस कटचे देखील blouse शिवायला घेतले आणि आता कटोरी किंवा फोरटक्सपेक्षा प्रिन्सेस कट blouse माझ्याकडे शिवायला जास्त येतात.
आपण जर नवीन ट्रेंडप्रमाणे चाललो किंवा नवीन नवीन शिवायला शिकलो तर आपले जे आता कसे काळानुसार सगळेच बदलत चाललेले आहेत. त्यामुळे पहिले जे कटोरी फोरटक्स blouse घालत होते ते देखील आता प्रिन्सेस कट blouse घालत आहेत. पहिल्या काही माझ्या आणखीन अशा कस्टमर आहेत की ते कटोरीला टोक आले नाहीत म्हणून माझ्यासोबत बडबड करायच्या. त्याच बाया आता असे म्हणतात की कटोरीला टोक नको बाई, चांगले दिसत नाही ते, प्रिन्सेस कटच blouse शिव मला तो. त्यामुळे मग मी प्रिन्सेस कट blouse यूट्यूबला बघून शिकल्यामुळे मला खूपच फायदा झाला. आणि आता असं माझे नियोजन मी तुम्हाला सांगते. मी काय करते, उद्या जर मला 3-4 blouse शिवायचे असतील तर ते मी आज रात्रीच कट करून ठेवते. त्याची बॉबिन, धागा मी त्या blouse कट केलेला असतो त्याच्यावरच लावून ठेवते. बॉबिन देखील मी रात्रीच भरून ठेवते आणि सकाळी मग सर्व घरातील कामे आवरून मी 10-10:30च्या सुमारास मशीनवर बसते. म्हणजे जेणेकरून माझी मुले जी 3 वाजता शाळेतून येतात ना, ते येण्याच्या आधी माझे बऱ्यापैकी काम पूर्ण झालेले असते. आणि नंतर मग मी त्यांच्यासोबत थोडासा वेळ देखील घालवते. कधी मग त्यांचा अभ्यास देखील मला घ्यावा लागतो ना. त्यांची जर फर्स्ट शिफ्ट असली तर मग ते 4-5 वाजता, 4-4:30पर्यंत कामावून येतात, मग ते घेतात अभ्यास. त्यावेळेस माझे जास्त काम होते ब्लाऊजचे. आणि जर त्यांची सेकंड शिफ्ट असेल ना तर त्यांचा अभ्यास देखील मलाच घ्यावा लागतो. त्यामुळे मग मुले शाळेतून यायच्या आधी मी बऱ्यापैकी काम आवरून ठेवते आणि नंतर परत असे 5 स्वयंपाकही करून परत एखादा blouse शिवून घेते, जेणेकरून काम बरोबर पूर्ण होऊन जाते. आणि मग नंतर परत कटिंगला थोडासा वेळ देते. अर्जंट blouse असेल तर मी शक्यतो अर्जंट blouse घेत नाही आणि घेतलाच तर मग तो पूर्ण करून द्यावाच लागतो. आणि मग नंतर जे पेंडिंग जे blouse राहतात ते तसेच मागे पडून राहतात, जेणेकरून आपल्याला त्यांना उत्तरं देता देता नको नको होते. त्यामुळे मग मी बरोबर त्यांना एक वही करून ठेवलेली आहे. त्यामध्ये ज्या दिवशी तुमचे म्हणजे blouse द्यायचे आहेत त्यांच्या तारखा, तुमचे blouse किती आहेत ते असे व्यवस्थितपणे त्या वहीमध्ये लिहिलेले आहे. तुम्ही देखील अशी वही करू शकता, म्हणजे तुमचे टाईम मॅनेजमेंट बरोबर व्यवस्थित होईल आणि तुमचे जे कस्टमर आहेत हे कुठेही जाणार नाहीत किंवा त्यांना तुम्ही वेळेवर blouse देऊ शकताय. आता आमच्या ह्या ज्या आजी आहेत त्यांनी ती मी तुम्हाला म्हणलं तसं साडी दाखवत होत्या ना, साडी खूपच छान आहे. त्या बसल्या पुन्हा गप्पा मारत. गावाला आमच्या पाऊस नाही आहे तर त्या सांगत होत्या की पाऊस पडला असता तर आम्ही आलो नसतो म्हणून, पण पाऊस नाही, गावालाही उदास उदास झाले, त्याच्यामुळे त्या आल्या. पण नेमकं त्या इथे आल्या आणि दुसऱ्याच दिवसापासून पाऊस गावाला चालू झाला. मग त्यांचे मन धड इथेही लागना आणि गावाला. त्यांना असे वाटायला लागले की आपण गावाला असतो तर मी इथे हे लावले असते, तिथे ते लावले असते, म्हणून त्या या रविवारीच आता निघून गेल्या.
तर आज आहे आमच्या इथल्या भावाचा उपास, म्हणजे आमच्या गावाकडे नागपंचमी असते ना, त्याच्या आदल्या दिवशी उपास करतात. तुम्ही देखील करता का उपास? मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा की तुम्ही हा उपास धरता. आम्ही इथे पुण्यामध्ये राहतो ना, इथे हा उपास शक्यतो कोणी धरत नाही, आम्हीच धरतो फक्त. म्हणजे ज्या आमच्या गावाकडच्या भागातल्या ज्या बाया आहेत ना, ह्या उपास धरतात. पुढचे जे कस्टमर असतात आपले, ते असा विचार करत नाहीत की ब्लाऊज का दिला नसेल, मला ब्लाऊज लागतच होता असं. मस्त त्यांच्याकडे भरपूर साड्या असतात, भरपूर ब्लाऊज असतात, पण त्यांनी त्या कार्यक्रमासाठी तो ब्लाऊज घेतलेला असतो आणि आपण एकदा शिवून देतो म्हणले की आपण तो blouse शिवून द्यावाच लागतो. पण एखाद्या एखाद्या वेळेस काय होतं, आपण आपल्या पूर्ण जीवाचं रान करून ती ऑर्डर पूर्ण करतो, पण त्या घ्यायला येत नाहीत आणि मग म्हणतात की वेळच नाही भेटला, अशी काहीही कारणे सांगतात. मग त्या असा विचार करत नाहीत की यांनी वेळात वेळ काढून आपला हा ब्लाऊज जो आहे हा पूर्ण केलेला आहे, आपण जाऊन तो घेऊन यावा, किंवा मग त्या येतच नाहीत आणि मग नंतर एक दोन दिवसांनी आपण ज्यावेळेस फोन करू त्यावेळेस सांगतात की अहो वेळच नाही भेटला, खूपच घाई गडबड होती. तर माझी सगळ्यांना अशी विनंती आहे की आपण ज्या दिवशी सांगतो की आम्हाला हा ब्लाऊज पाहिजे आहे त्या दिवशी तुम्ही येऊन तुमचा ब्लाऊज घेऊन जात जा, कारण की आम्ही पूर्ण जीवाचे रान करून तो blouse शिवलेला असतो आणि तुम्ही तो घेऊन नाही गेलात की आम्हालाही खूप वाईट वाटतं. त्यामुळे त्याचा एकदा विचार करत चला.